केलखाडी येथील विद्यार्थ्यांच्या झाडाच्या फांदीवर प्रवास करून जिल्हा परिषद शाळेपर्यंत जाण्याच्या बातमीनंतर आता प्रशासनाला जाग आली. मागील अनेक वर्षांपासून होत असलेल्या अडचणीपासून दुर्गम भागातील आदिवासी विद्यार्थ्यांना आता सुटका मिळणार आहे. PWDच्या अधिकाऱ्यांनी केलखाडीला पोहोचून पाहणी केली असून जिल्ह्यासाठी संपूर्ण संपर्क आराखडा तयार करण्यात आला होता. त्याच्यामध्ये केलखाडीचा देखील आता समावेश करण्यात आला आहे. या अंतर्गत जिल्ह्यात नवीन 60 पूल तयार करण्यात येणार असून त्याच्यात केलखाडीचे सुद्धा पूल तयार केले जाणार आहेत.
सकाळी जी टीम गेली आहे त्यांनी डिस्ट्रिक्टमध्ये ऑलरेडी जे ॲक्सेसिबिलिटी ॲक्शन प्लॅन म्हणजे संपूर्ण संपर्क आराखडा जे आम्ही तयार केलं होतं त्यामध्ये या डिस्ट्रिक्टमध्ये ऑलरेडी 60 जवळपास नवीन साकव जे आम्ही बांधत आहोत त्यामध्ये त्याचा केलाखाडीचा समावेश करण्यात आला आहे. जे नाला आहे त्याची लेंथ आहे जवळपास 25 मीटर, तर आता ती आम्हाला घेता येईल. पण इमिजिएटली जर आपण एक छोटासा लोखंडी पूल तिथे बांधू शकतो आणि मुलांची सेफ पाससाठी व्यवस्था होऊ शकते, ते पण आता या आठवड्यात आम्हाला करता येईल.